नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आम्ही मेंढर धुवायला चालवतोय, पाहुणे घालायला. मेंढराची कातारणी. कुवा कुवा कुवा. हा?
चित्र दांडत नाही.
काहीतरी पक्षाचं अंड आहे, त्याला नको हात लावा नाही.
नऊ.
त्याला तिथं आता काहीतरी आळं बनवायचं असेल कोट, त्या मिठ्या धुवून घ्यायची नाही.
बापाला ये, बापाला ये. पुढं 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 बघ, आल्या म्हणजे आले. बुट्टी चालली, बुट्टी चालली, डोकं राहील बघ. थांब बघ. तोड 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 तोड.
भगवान देवा सत्य मोठ्या बाया. पाण्याची बाटली मस्त झाली हं. जरा दादाने मागाशी येताना मागून सोन पापडी आणली हं. काय चाललंय?
हे सामान काय नाही बानू.
रवा बनवला.
बदल.
बाकीचं आहे सगळं.
एकच बदल.
1-2 किलो.
ये लवकर मग हा.
पाच.
थोडा आपला निवद करायला लागेल ना, निवद आपला कात्रीला निवद.
2 किलो.
2 किलो रवा, 1 किलो.
हा.
तेवढं किती येतं तेवढं.
तेवढंच करायचं.
तात्याने तर अर्धे मिठे कातरली पण हा. दादाने सुरुवात
जुनं कातर करे.
आ.
आणि जुनं कातर करे. चांगल्या कातारा गडी होतं पहिलं. आता कातर 10 वर्ष हातात
मिसनी निघाल्यापासून ना. दादा तात्या यांच्यापासून मी पण कातरा शिकलेलो बारकापणी. आधे कोकऱ्यांची डोकी करायची, नंतर पोट पाय आणि मग आख मेंढू कातरायला. बारकाली कोकरी येते ते मग.
जुनी ना ताते सगळी?
हा, जुनी जुनी.
जुनी चाल.
जुनी चाल.
आता मिस <laughs> ताते सध्या आघाडीवर आहे तिथं.
आता मिसनी निघली तर.
मामांनी हाजरी लावली वाटतं डबल.
हा ना, तात्याने पहिली सोडली आहे.
हा.
आणि आता दुसरी धरली, आता आमची पहिलीच चालली एक.
आधी काळी धरली होती का?
हा.
बुट्टी धरली.
आता बुट्टी धरली आहे. मस्त मऊ जाते ना मामा.
दादा 2 नंबर आणि माझे 3 नंबर.
तुम्ही कसं काय मागासले पण?
मी जरा मागं थांबलो होतो ना थोडं.
होय.
हा. आता या म्हणजे जुने लोक अशीच कात्रीत होते.
आज झालं पगा दुगा तिघा झाला का तुम्ही?
दादा.
हे तर दुध्या बापडा लयच भारी आलाय कालवणाला.
कुठे?
हे काय आहे आता त्याचा एक दिवस करायचं कालवण मला. भारी मग पाताळची पाताळ आहे नुसता.
कसं काय ध्यान केलं?
दिसला आता मला लोंबलेला.
माझ्या अंगावर.
चला मग मी बी सुरुवात करते परत का परत कात्री पुंजायच्या लगेच.
हा, झालं की. म्हणजे आता बाहेर उतारते त्या कात्री, त्यामुळे मग त्याला हा ना.
हा मग काय निवद बी करायला लागतोय. त्या कात्रींना निवद होत कातरकरांना जेवण होतंय नाही होय?
हा ना.
दाजींनी बी गावात जाऊन रवा आणलाय आता 2 किलो आणलाय. तर 2 किलो काय बनवणार नाही, 2 किलो म्हणल्यावर अशा वस्तीला जेवण होईन ते.
बस बस बस. मला पिशवी दे, पिशवी दे लवकर बरं.
तांब्याभर दुधी घ्या निवद दावून तुम्ही.
हम्म. आता निवत काढलाय आपल्या कात्रीला दाखवून घ्यायचं आहे.
तांब्या भरून दिला ना.
खालती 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 थोडं खालती.
असं ना.
हम्म.
आता इथं गोंबडीवर आपल्या कात्रे पुजून घेतल्या. हे आपल्या मेंढराच्याच लोकरीची गोंबडी आहे आणि त्याच्यावर आपल्या मेंढराच्या कात्री पुजाव्या लागतात, कारण आपल्या मेंढराचा लोकरीचा बाहेर उतारला कात्रीनी, त्यासाठी मग त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दावायला लागतो आपल्याला काहीतरी गोड.
तर मेंढराची लोकरीपासून ही गोंबडे बनवतात आणि हे गोंबडे म्हणजे एक प्राचीन वस्त्र आहे आणि आपल्या मेंढराच्या लोकरीपासून आणि त्याला ऊब पण चांगली असते, म्हणजे थंडीच्या टायमाला थंडीपासून ते संरक्षण करते आपली गोंबडी मेंढराच्या लोकरीची. किंवा अनेक गोंबडे अंगावर घेतल्याच्या नंतर अनेक आपल्याला आरोग्यास चांगली असते. दादा कुठं टाकले मेंढराची मळी?
मग टाकली वारोळा.
होय.
हा, येळकोट येळकोट लार जेजूरच्या खंडेराय महाराज बाबा लक्ष्मीला सुख दे, मुला बाळाला सुख दे बाबा. पाचाची 50.
चाललंय आवरा आवरी, उशीर झाला लय.
चला बाय बाय.
जाऊ का त्या?
ह्या बघा आता इकडं आम्ही वाड्याला आलोय आणि इकडल्या मेंढराची कातारणी चालली आहे. रात्रभर मेंढरा कातारली आणि आता काय राहिलेली ती कातरून घेतो या. तर हाय बिराजी, किसन, बाबूराव आला, लालू पण आले ते कोकणातनं पनवेलवरून.
ते डबा दे इकडं मला.
तर सागरचा मस्त बाकी नाश्ता चाललाय. सागर काय खातोय रे? हा हा बटर चहा म्हणजे तुझं नाश्ता आहे का?
ते आण बाळा ताट.
सागरचे खाद्य संस्कृती का काय?
हा
10 बटर आणि चहा खातो.
सगळे पोरं आले तर सगळे मयूर, पृथ्वीराज, संग्राम, दीपा, मीना.
काय मीना मीना ते ताटली आण बाळा.
तर तिकून हा ना तिकडली मेंढरा कातरून घेतली आणि मग आता हिकुडली पण मेंढरा कातराय आलोय आम्ही रात्री.
आता सीमाच नाही ना तर समजी येतं मला.
तर मस्त बाकी अर्चने आता नाश्ता बनवला सकाळी सकाळी. आम्ही दिवसाबरोबर मेंढरा कातारली काय आणि काय राहिलेली आता कातरायची ते
मी होतोस तर.
कांदा पोह खाऊन, कांदा पोह मस्त बाकी चुलीवरच अर्चनाने बनवते.
आपलं काय
मग अर्चना बऱ्याच दिवसापासून तुम्हाला कातारण्याचं हे असेल काळजी.
आ मग काय आहे ना.
तर अर्चना
बरेच दिवस म्हणजे चांगलं बरेच दिवस घालवलं. चालेल. आज आहे कातारणी, उद्या आहे कातारणी. करायचं फोन तुम्ही म्हणा थांबा थांबा पाऊस येतोय.
या की
तर वाडा पण आता निघायचा आहे कोकणाला. तर आपली मेंढरा कातूनच ह्या वर्षी जायचं ठरलं, कारण यंदा वाडा
या की इथं.
गेम
उशिरा थांबला.
मामा तुम्ही हात धुला.
तर बाबूराव, लालू, आपला आरोग्य सेवक ते पण आले ते आणि त्यांनी पण मदत केली.
दर बाळा आप्पाला आप्पाला दे.
रातच्या धरून सगळ्या माणसांनी चिकाटी दिली आणि मग ही मेंढरं आपली आज कातरून पूर्ण होती ते.
तुला दर बाळा तू त्यात भांडी आहेत का त्या?
तर मस्त बाकी अर्चनाने कांदा पोहे बनवले, त्याचा जरा आम्ही आस्वाद घेतो, नंतर परत कातरायला सुरुवात करतो मिसनीने.
आण भांडी. दर फुल.
आपला आता प्राध्यापक पण मेंढरा कातराय आलते या. तर त्यांनी पण आज एक मेंढरू धरलंय कातरायला. जमते का हो मामा?
जमतंय जमतंय.
जमते ना? शिक्षक आहेत मामा आमच्या दादाचं, म्हणजे बारक सगळ्यात मेवणं.
होय, किती जरी मोठी झाली तर म्हणजे किती जरी शिक्षण झालं आणि किती जरी हे झालं तरी ती आहे तो व्यवसाय करतातच पोरं.
हा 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 ना. <laughs> पुरी पण मस्त बाकी अगदी अर्चनाला मदत करू लागते रे, भांडे कुठे धुवू लागते रे. अर्चना चांगली मदत झाली तुला.
झाले ना, झाली की झाली झाली.
हा पोरींची काय भांडे कुठे घासते रे पोरं, काय मेंढरा आणून देत रे, काय लोकर गोळा करते रे.
वावरात निघले.
हा त्या आधी बटन बंद कर.
त्यांनी मेर वाढत गेला टाइम त्याला.
तर आता वाडा पण निघायचा आहे कोकणाला, तर आपले मेंढरच कातरून जायचं.
हा, धर धर.
मग बाकी अंजेरी तर पोरांना खायसाठी आणलं काय तोडून तुम्ही?
हा, धर धर बाळा. कशी लागल्या नको गेला.
इकडं कातारणी पण चालली मेंढराची आणि त्यांच्या वावरात अंजिराची झाड आहेत, तर आणली ते पोरांना खायला.
जा पळा.
कशी काय अंजीर झाडाला चांगली इथं ना भरपूर.
अंजीर चांगली आहेत.
आमच्या दादांच्या मामी इथं.
कंप्लीट 10 तास गेले बकरी कातराय.
ओके झाली एका दिवशी.
ओके झाले ना?
एक रात एक जावा. किती वाजल्या? किती वाजल्या? किती वाजल्या? रातचे 2 6 7 वाजता कात्रा धरल्या तर आता 2 12च्या झाल्या का?
12च्या आत झाले माझं, 11:45ला झाले.
11:45ला झाल्या, सकाळी 7ला धरल्या.
एक दिवस मेंढराला उपास असतो
नाही उपास पण नाही त्यांना गाडाला.
नाही, आता थोड्या उशीर झाला उठवायला.
आता व्हायचं एवढं थोडं.
सुटलेले शेवटची मेंढी पाहून आपण.
हे आमच्या आता सरांकडून शेवटची मेंढी सुटली आज.
हा, शेवटची मेंढी.
म्हणजे शिक्षक लोकांनी, सुशिक्षित लोकांनी पण हजेरी लावली होती मेंढरा कातरायला. आता मस्त बाकी मेंढरा कातरली आणि आता सोडली वाघर मेंढराची, निघाली मेंढरा रानामध्ये. पाहुण्या रावळ्यांनी पण चांगली मदत केली. हो आहे, नाही नाही कुठे जात, जाऊ दे. मग किसन झाले काय गडबडीत?
आज ओके ओके.
होय, थोडा उशीर झाला मेंढरा उठायला आज, उशीर झाला ना जरा.
झाला ना उशीर.
हा ना.
आता काय आज उशीरच झालाय.
तर आता 6 महिना काळजीच नाही, 6 महिन्याला मेंढराची कातरणी असती, तर कधी अशी मागं पुढं पण होती.
आज माझ्या मनात समाधान झाली, ओके झाल्या, समजा व्यवस्थित झाल्या.
होय.
काय तक्रार नाही, तुक्रार नाही, काय नाही, काय नाही, टेन्शन नाही. जेवण पदेशीर, मीडियाची कातानी पदेशीर झाली, समजा ओके झालं. काय आता काय काय नाही, लय भारी वस्तू झालं.
तर आता वाघ्या पण निघाला.
वाघ्या मीडिया का असतोच ना.
हा, तू जीवन येतो, मी थांबतो गडीभर, परत मला पण जायचे माघारी.
हा हा बरोबर, लगेच लावतोय, लगेच लावतो. पण
तर तिकडच्या पण मिठ्याची कातरणी करून घेतली आणि ह्या पण मिठ्या कातरून घेतल्या आणि आता जायचे कोकणाला. तर
कोकणाला जायचं कवा जायचं त्या नियम ठरवा.
हा ना, मस्त बाकी मेंढरा कातरून घेतली. वाघ्या पण निघाला मोर मिठ्या संग. लवकर ये जेवून वाघ्या, कसं काय? आता किसन आणि संग्राम आले ते मेंढराकडं गडीभर मी मोर आलो होतो. संग्राम काय राहता येतो का राहतो?
हा मला सळा आला ना, मग असं वाटतं ना, मग हे जायचं म्हणलं मग कसं काय व्हायचं?
हा, मग कधी येणार तिकडं? आता मी अजून जेवलो पण नाही, त्यामुळे मग आता मी निघालोय माघारी. तर मस्त बाकी आमच्या मेंढराची ह्या वर्षी इकडं गावाला कातरणी झाली आणि बरं झालं, नाही तर कोकणात गेले काय होते, काहीतरी मेंढराच्या अंगाला लेवच्या काय लांडगं चिकट काय पण लागायचं.
लय भारी झाले लय. नाही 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 नाही, ह्या वर्षी आहे ना लोकरीला एवढीच सुद्धा काय गावणार नाही लोकरीमध्ये, नुसती लोकर प्युअर यंदाची लोकर.
हा, लांडगे मिंडगे होते ना.
हा
जाऊ का संग्राम? पाणी आणलंय ना, काय आणलं का त्याला काय जेवण भाकर
खायला नाही आणलं, आता बघू, आता ती येणार आहे म्हणली, येते मग.
अर्चना ना.
हा
तर आता आले ते मेंढरा इकडं पठारावर. आता मी इकडं म्हणजे दौंड तालुक्यात खोर गावाला आहे आणि आपले नेहमी मेंढरा तिकडं गावाला आहे पुरंदर तालुक्यामध्ये राख.
बा मारे बरोबर, बा मारे बरोबर.
आता तिकडली मेंढरा इकडं आणायची आणि मग ही मेंढरं ती मेंढरं एकत्र करून मिळून मग जायचे कोकणाला निघून, असा बेत आहे.
माझा कवा ठरवता व्यवस्थित ठरवा, पटक्याने ठरवा, व्हायची आता व्हायचं गुलाबीला पिंड्याच्या नाक्यात नाही शिरायला लागले आता.
हा ना,
म्हणजे कोकणाला जाणाऱ्या बदल घाला असं वाटतं की लंगड्या करून नाही जायचं, लवकरच जायचं.
हा ना, लय वाडा आता चालू आहे वाटणी.
वाटाने वाडाचा आता मोहर लागली.
जाऊ का मग?
जाव सावकाश जावा. लय भारी झाले, कातरणी झाली लय व्यवस्थित, माझ्या लय मनाला मानाय समाधान झाले, आनंद वाटला, आनंद.
हा ना.
आजचा दिवस आनंदाचा आहे.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.